स्वस्तात कॉपर वायर देण्याच्या बहाण्याने लूट करणाऱ्या टोळीच्या निजामपूर पोलिसांनी मुसक्या आवडल्या सविस्तर वृत्त असे की मुंबईतील एका पार्टीला स्वस्तातील कॉपर वायरचे आमिष दाखवून त्यांची लूटमार करणाऱ्या टोळीला अवघ्या बारा तासात जेरबंद करण्यात निजामपूर पोलिसांना यश आले या टोळीतील तिघांना ताब्यात घेत त्यांच्याकडून तेरा लाख पन्नास हजारांची रोकड पोलिसांनी जप्त केली आहे मुंबईतील इंजिनिअरिंग वर्कशॉपचे मॅनेजर सर्वेश सोनाडकर यांच्याशी फेसबुकद्वारे संपर्क साधत आमच्याकडे उत्कृष्ट दर्जाची कॉपर वायर असून आम्ही ती तुम्हाला निम्मे किमती देऊ असे आमिष संबंधित आरोपींनी दाखविले त्यानुसार चौवेचाळीस टन कॉपर वायर दोन कोटी चौवेचाळीस लाख रुपये देण्याचे ठरले त्यासाठी चोरट्यांनी बावीस ते लाखांची आगाऊ रकमेची मागणी केली त्यानुसार मुंबईतील इंजिनिअरिंग वर्कशॉपचे मालक व त्यांचे काही सहकारी हे हे चारचाकी आले असता कंपनीच्या ठग अगोदरच उभे होते त्यांनी या संबंधितांकडून त्यांच्या ताब्यातून बावीस लाख तीन हजारांची रोकड दोन लाख पंचावन्न हजार रुपये किमतीची सोन्याची अंगठी सोन्याची चेन घड्याळ एटीएम कार्ड असा जवळपास चोवीस लाख अठ्ठावीस हजाराचा मुद्देमाल लुटून उभारा केला होता अखेर या मुसके मुसक्या आवडण्यात निजामपूर पोलिसांना यश आले नवापूर करताना न्यूज आपल्या हक्काचे व्यासपीठ ही जी घटना आहे याला पोलीस याच्यामध्ये आम्ही ड्रॉप केस अशी म्हणतो याच्यामध्ये फिर्यादी आहे हरीश पवार याचे एक इंजिनिअरिंग फर्म आहे मुंबई येथे आणि त्याचा एक मॅनेजर आहे सर्वेश सोनाळकर त्याच्यामध्ये आपण जे तीन आरोपी अटक केलेले आहेत त्याच्यामध्ये अमित नाईक हा मुख्य आहे आणि एक अनुप शर्मा नावाचा सुरतचा एक आरोपी आहे या दोघांनी सर्वेश सोनाळकरला फेसबुकवर कॉन्टॅक्ट केला आणि त्याने असं सांगितलं की आमच्याकडे अतिशय चांगल्या प्रतीच्या कॉपर वायर आहेत आणि आम्ही तुम्हाला त्या निम्म्या किमतीमध्ये आम्ही तुम्हाला ते देऊ तर यांचा एक डील झाला म्हणजे हरीश पवार सर्वेश सोनाळकर अमित नाईक अनुप शर्मा आणि ज्ञानेश्वर पाटील या तिघांचा म्हणून असा एक डील झाला की जवळजवळ चौवेचाळीस टन कॉपर वायर आम्ही तुम्हाला दोन कोटी चौवेचाळीस लाखामध्ये देऊ परंतु त्याचं जे जा इनिशियल अमाऊंट आहे साधारणतः बावीस तेवीस लाख रुपये ते, ते, ते तुम्ही आम्हाला आम्हाला द्या या अनुषंगाने ठरल्याप्रमाणे हे सगळं फेसबुकवर झालेलं आहे या अनुषंगाने ठरल्याप्रमाणे फिर्यादी पार्टी आणि त्यांचे काही बॉडीगार्ड्स हे सगळे जामदा जा, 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 गावाच्या जवळ आले असता काल साधारणतः दोन वाजेच्या सुमारास या संबंधित आरोपितांनी आणि आणखी तीन चार आरोपी त्यांचे नावं निष्पन्न आता करणं योग्य नाही या आरोपींनी त्यांच्याकडील पैसे देखील काढून घेतले आणि त्यांची सोन्याची चेन आणि अंगठी देखील आणि काही दोन मोबाईल देखील काढून ते दे पळून गेले या अनुषंगाने निजामपूर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि एस डी पी ओ यांनी अतिशय चांगली कामगिरी करून त्याच्यापैकी या तीन आरोपींना म्हणजे अमित नाईक अनुप शर्मा आणि ज्ञानेश्वर पाटील या तीन आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्याकडून जवळजवळ तेरा लाखाचा कॅश आपण हस्तगत केलेली आहे आणि तीन मोबाईल फोन देखील आपण हस्तगत केलेले आहेत त्याच्यामध्ये जे तीन आरोपी आता अटक होणे बाकी आहेत त्यांच्याकडनं आम्ही लवकरच अटक करू उर्वरित कॅश देखील आम्ही शंभर टक्के रिकव्हर करू या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना पुन्हा एकदा सांगतो की या प्रकारच्या घटना अनेकदा या भागात घडलेल्या आहेत त्याच्याप्रकारे तुम्हाला आम्ही सोनं देतो स्वस्तामध्ये देतो कॉपर वायर देतो आणखी कुठल्या कुठल्या चांगल्या प्रतीच्या वायर्स आम्ही तुम्हाला या कंपनीतनं चोरून आमच्याकडे आहेत असं खोटं सांगितलं जातं आणि तुम्हाला इथे लुपाडण्यात येतं तर या अनुषंगाने कोणीही या प्रकारच्या ट्रॅपला बळी पडू नये असं पोलिसांतर्फे आवाहन करण्यात येत आहे